सोमवार दिनांक 12 जुलै रोजी मुसळगाव औद्योगिक वसाहतीजवळ असणाऱ्या शंकरनगर, गणेशनगर व उज्ज्वलनगर भागातील जिल्हा परिषद शाळेस हेल्पिंग ह्युमन फाउंडेशनचे सचिव योगेश क्षत्रिय व लोकसहभागातून सोनी कंपनीचे 32 इंची 2 एलईडी गट शिक्षणाधिकारी मंजुषा साळुंके यांच्या उपस्थितीत भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितींसह सर्व शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. गट शिक्षणाधिकारी मंजुषा साळुंके व हेल्पिंग ह्युमन फाउंडेशनचे सचिव योगेश क्षत्रिय सर यांसह मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शालेय व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक व शिक्षक वृंदांच्या उपस्थितीत सोनी कंपनीच्या 32 इंची 2 एलईडी शाळेस भेट म्हणून देण्यात आल्या. त्यानंतर या ठिकाणी एक छोटेखानी कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित मान्यवरांचे शाळेच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आले. कार्यक्रमास गट शिक्षणाधिकारी मंजुषा साळुंके, हेल्पिंग ह्युमन फाउंडेशनचे सचिव योगेश क्षत्रिय, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विष्णू साबळे, सदस्य विठ्ठल जाधव, राहुल वाघ, मुख्याध्यापक चिंधू वाघ सर, केंद्रप्रमुख हेमंतकुमार भुजबळ, किरण पगारे, शिक्षक तज्ज्ञ राजेंद्र जाधव, शिक्षक शोभा वारगळ, मनीषा उगले, संगीता सोनवणे, मारुती आव्हाड आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज पुन्हा एकदा या जिल्हा परिषद शाळा गणेशनगर येथे येण्याचं भाग्य आमच्या हेल्पिंग ह्युमन फाउंडेशनच्या माध्यमातून लाभलं, त्याबद्दल मी परत एकदा फाउंडेशनचे धन्यवाद मानतो. त्याचबरोबर या जिल्हा परिषद शाळेचे खरे बजरंगबली मारुती आव्हाड सर यांच्या सहयोगाने आणि लोकसहभागातनं 50% लोकसहभाग आणि 50% हेल्पिंग ह्युमन फाउंडेशनच्या मदतीने आज येथे सोनीचे अँड्रॉइड टीव्ही आम्ही भेट दिले गेले. कारण की काळानुसार आता सर काय करतायत की फ्युचर पिलर्स ऑफ इंडिया ह्या ब्रीद वाक्यानुसार की आम्ही काय करतोय, मुलांना घडवण्याचं काम करतोय. उद्या भारताचे ते कोणीतरी IAS officer, IPS officer, IAS officer, गट शिक्षण अधिकारी, डॉक्टर्स आम्ही बनवणार आहोत. आणि हे त्याचं मूर्तिमंत मूर्ती घडवण्याचं काम आज ह्या सर्व शिक्षकांनी घेतलेलं आहे. त्यानिमित्ताने गट शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख, या शाळेचे मुख्याध्यापक आणि सगळे शिक्षक वृंद, अध्यक्ष हे सगळे इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो. त्याचबरोबर इथून मागे पण आम्ही एक 6x4चा LED panel या शाळेला भेट दिला होता आणि त्यानंतरून परत एकदा मोटरही भेट दिली होती आम्ही या शाळेला. त्यानंतर आता अँड्रॉइड टीव्ही आम्ही भेट देतोय. म्हणजेच एक पार्शली आम्ही ही शाळा अडॉप्ट केलेली आहे. त्यासाठी आमची जी हेल्पिंग ह्युमन टीम आहे त्या संगीता महाजन अध्यक्ष, उपाध्यक्ष मनोजजी नाफेडे, सचिव मी स्वतः योगेश क्षत्रिय, योगेशजी देशमुख, सुनीताताई देशमुख, आमचे महाजन सर, नानाभाऊ पाटोळे, दीपालीताई भोळे ह्या सर्वांचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर माझी अजून एक दुसरी जी संस्था आहे तिचं नाव आहे अखिल भारतीय सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय. तिचा मी एक सचिव म्हणून या भारतभर काम करतो आहे आणि माझे सहकारी त्यामध्ये पण सगळे काही जे आहेत त्या माध्यमातून एक 4 तारखेला मी एक जोडी जमवली आणि त्या जोडीने, सिन्नरची जोडी असल्याने तिने मला 31,000 रुपयाची मदत केली माझ्या संस्थेला. आणि त्यामुळे मला वाटलं की हे पैसे मी स्वतः घेऊन काय करणार आहे, संस्थेला जर भेटताच आहे तर आपण चला ना लोकसहभागात. म्हणजे मला देण्यात फार आनंद वाटतो. म्हणजे सगळेच जण स्वतःसाठीच जगतात. आज सगळेजण बघतात कोरोनाचं वातावरण चालू आहे, चांगले चांगले पैसेवाले गेलेले आहेत तिथे, पण एक काहीतरी आमचं जे पुण्य आहे, जे सत्कर्म आहे, जे आम्ही करतोय त्या माध्यमातून आज आम्ही 100% कोरोनामुक्त आहेत. त्याचबरोबर इथून मागे आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने आतापर्यंत एक 50 ते 60 हजार रुपयाचे टिफिन संपूर्ण सिन्नरमध्ये घरपोच स्वतः वाटले. त्यासाठी माझ्या मिसेसला मी स्वतः कीर्ती मेस नावाने परत एकदा खानावळ चालू करून ते सगळं सत्कर्माचं कार्य चालू आहे आणि देव आम्हाला याला जय देव. आणि मी अजून एक महत्वाची घोषणा इथे करतोय की इथून पुढे जे काही शैक्षणिक साहित्य लागतंय सिन्नरमध्ये किंवा महाराष्ट्रभर, तर आमची हेल्पिंग ह्युमन फाउंडेशन संस्था 30% स्कॉलरशिप प्रत्येक विद्यार्थ्याला देते आहे. सर, 30% स्कॉलरशिप. तर एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशनगर येथे लोकार्पण सोहळ्यानिमित्त आपल्या तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी माननीय आदरणीय साळुंके मॅडम आणि जो आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि हे जे अँड्रॉइड TV ज्या लोकसहभागातून मिळाले ते खरे प्रवर्तक म्हणजे आमचे क्षत्रिय सर यांनी जो आपल्याला जो 2 अँड्रॉइड TV या शाळेला उपलब्ध करून दिले त्याचा लोकार्पण सोहळा आज झालेला आहे. आणि मी असे सर्वांचं या आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
परिषद शाळा गणेशनगर, आज गणेशनगर शाळेच्या प्रांगणामध्ये अँड्रॉइड TV लोकार्पण सोहळा या कार्यक्रमासाठी सर्व टीम इथे उपस्थित आहे आणि खरोखर शाळेची टीम आणि शाळेची SMC दोघंही मिळून एक उत्कृष्ट काम इथे करते आहे. दोघांचंही सहभाग इथे प्रकर्षाने जाणवत आहे. दोघं जण झटत आहेत, त्याच्यामुळेच ही प्रगती, शाळेची प्रगती होताना आपल्याला दिसत आहे. आज या शाळेने लोकसहभागातनं जो निधी जमवलेला आहे त्या निधीमधून शाळेचा विकास हा वारंवार होताना दिसत आहे. आणि त्याच पद्धतीने क्षत्रिय सर आणि त्यांच्या फाउंडेशन मार्फत आणि CSR हे दोघांच्या संयुक्त निधीतून शाळेसाठी 2 सोनीचे अँड्रॉइड टीव्ही शाळेसाठी भेट दिले आहेत. आणि सर्वांना माहितीच आहे का ही कोरोनाची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे शाळा बंद आहेत पण शिक्षण सुरू आहे. आणि जर मुलांचं शिक्षण सुरू ठेवायचंच असेल तर त्याच्यासाठी डिजिटल माध्यमापेक्षा वेगळं असं उत्कृष्ट माध्यम कोणतंच नाहीये. आणि त्यामुळे ह्या संस्थेने आणि क्षत्रिय सरांनी आज जे अँड्रॉइड टीव्ही दिलेले आहेत त्याचा उपयोग खरोखर आमच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी होणारच आहेत. आणि ही शाळा जरी आपल्याला दिसताना पहिली ते चौथीची दिसत असली तरीही शिक्षणाचा पाया हा प्राथमिक स्तरावरच घडत असतो. आणि ह्या ठिकाणी जर कधी त्यांना उत्कृष्ट असं शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलं तर खरोखरच त्यांची प्रगती होणार आहे. आणि क्षत्रिय सरांना मी परत माझ्या सर्व शिक्षक टीम तर्फे एक आव्हान देते आहे की तुम्ही जे सांगितलेलं आहे का आम्हाला IAS अधिकारी पाहिजे आहेत, वरच्या पदावरती काम करणारे अधिकारी, आम्हाला फक्त कर्मचारीच नाही तयार करायचे तर अधिकारी, IAS लेवलचे अधिकारी तयार करायचे आहेत. तर नक्कीच माझी टीम ही आजच्या ह्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणार आहेत. आणि तुम्ही जे हे अँड्रॉइड टीव्ही दिलेले आहेत याचा उपयोग मी फक्त ह्या शाळेसाठीच नाही तर आमच्या आजूबाजूच्या ज्या काही छोट्या शाळा आहेत, तुम्ही जे शैक्षणिक मटेरियल इथे अवेलेबल करून देणार आहेत त्याचा फायदा आम्ही आमच्या इतरही शाळेच्या गरजू मुलांना करून देणार आहे. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.